नमस्कार. उन्हाळ्यात अन्न खराब होते अशी घ्या काळजी. चला तर मग बघूया. उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळ्यात अन्न लवकर खराब होते. तसेच हा ऋतू आरोग्यासाठी अतिशय संवेदनशील असतो. त्यामुळे या काळात अन्नाची विशेष काळजी घ्यावी लागते. जेवण किंवा एखादा पदार्थ तयार केल्यावर तो योग्य वेळी खाणे, उरलेले अन्न लगेच फ्रीजमध्ये ठेवणे गरजेचे असते. उन्हाळ्यात अनेक घरांमध्ये अन्न खराब होण्याच्या तक्रारी वाढतात. त्यामुळे अन्न ताजे ठेवण्यासाठी काय करावे हे अनेक महिलांना सुचतच नाही. उन्हाळ्यात भूक कमी लागते. थोडे जास्त खाल्ले तर पोट बिघडते. या काळात घरात अनेकदा अन्न शिल्लक राहते. त्यामुळे जेवढे अन्न संपेल तेवढेच तयार केले. अन्न शिजवल्यानंतर दोन तासांच्या आत खाणे चांगले. नंबर एक, जेवण उरल्यास ते लगेच फ्रीजमध्ये ठेवणे गरजेचे आहे. जर जास्त वेळ अन्न बाहेर राहिले तर त्यावर बॅक्टेरिया वाढल्याने अन्न झपाट्याने खराब होऊ शकते. नंबर दोन, अनेक घरात फ्रीज नसतो. अशावेळी अन्न खराब काळ चांगले राहणे कठीण असते. अशा वेळीस अन्न जास्त काळ चांगले राहण्यासाठी भांडे थंड पाण्याने भरून त्यात अन्नाचे भांडे ठेवावे. यामुळे अन्न दीर्घकाळ खाण्यायोग्य राहील. नंबर तीन, जेवण जर उरले तर सहसा आपण ते उचलून फ्रीजमध्ये ठेवतो. पण असे न करता ज्या भांड्यात उरलेले अन्न आधीच ठेवलेले आहे ते वापरू नये. नवीन भांड्यात अन्न काढून ठेवावे. नंबर चार, जर तुम्ही ताजे जेवण बनवले असेल आणि लगेच ते खाणार नसाल तरी हरकत नाही, पण गरम जेवण फ्रीजमध्ये ठेवू नका. सामान्य तापमानात जेवण थंड होऊ द्या, मगच ते फ्रीजमध्ये ठेवा. नंबर पाच, उन्हाळ्यात निरोगी राहण्यासाठी ठेवलेले अन्न पुन्हा पुन्हा गरम करण्याची सवय टाळावी. अन्न सारखे गरम केल्याने त्यातील पोषक घटक कमी होऊ लागतात. तसेच एक दिवसापेक्षा जास्त जुने अन्न खाणेही टाळावे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला स सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पाहत राहा आपलं स्वयंपाकघर हा चॅनेल. Thank you, धन्यवाद, खुश राहा.